हे बघ सिद्धार्थ जाधव, सिद्धार्थ जाधव.
हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मी आली आहे मनीषाकडे, माझ्या लहान बहिणीकडं. रात्री आले होते मी, रात्री यायला उशीर झाला होता. आधी मी दीपक सो दीपककडे गेले होते आणि मग त्याच्यासोबत मी इथं नगरला आली आहे. सगळेजण इथं सुट्टी आहे दोन तीन दिवस, भावाला पण सुट्टी आहे आणि मुलांना पण सुट्टी आहे सगळ्या, त्याच्यामुळे आम्ही दोन तीन दिवस म्हटलं चला मनीषाकडे थोडे दिवस जाऊया. तर आम्ही सगळेजण आलो आहे रात्री.
सगळ्यांचा चहा नाश्ता झालेला आहे आणि ही जी लहान मुलं आहेत <laughs> यांचं काय चाललंय, यांचं मस्त माईकवरती गाणं म्हणायचं चालू आहे, डान्स करायचा चालू आहे. प्रत्येकाची कला आता इथं दिसून येते, खूप मजा येते आणि सगळी जर सगळी मुलं एकत्र असली की खूप धमाल करतात. तुम्ही पुढे बघालच. ही आरोही आहे आणि आरोहीला गाणं म्हणायचं, ही गाणं म्हणते गुलाबी साडी.
परत परत श्रवण.
सगळेजण आपापलं टॅलेंट दाखवत आहेत, मग त्याच्यामध्ये हा छोटा अथर्व कसा काय मागे राहील, त्याला सुद्धा आपलं टॅलेंट दाखवावंच लागेल ना. तर मग त्याने सुद्धा माईक हातात घेतलाय आणि चालू आहे त्याचं टॅलेंट दाखवायचं. <laughs>
पसुरी.
अकलावा मजबूरी नु आन जान दी पसूरी नु जहर बनी हाँ तेरे की जावा मैं पूरी नु आनो सही नहीं आवा दिल बात बात पे न टकराया कागा भी रस जाए कावा चूरी नु रावच बावच राम नैनो ना रोके.
Amazing. अरे चार्जिंग लावा फोन. एक मिनिट.
लवकर बोला, अरे बाई
बोला आता.
आणि याच्यात माहिती का कोण दिसतंय?
कुठे आहेस रे?
श्री श्री श्रीला बोलवा रे अनुश्रीचा श्रीला बोलवा. याला एकटाच घुमलाय कुठं तरी बिचारा.
बिचारा. अगला मजबुरी नु गानवान दी पसुरी.
हॅलो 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 आत्या.
आत्या.
ऐ, कशाला काढतोय?
हॅलो. हाय. हॅलो. आई शपथ पडलो.
पडू नकोस.
हा ठीक आहे.
अथर्व, अथर्व कसा बसलाय?
हाय कर, हाय.
अथर्व कुठे जायचं?
हाय कर दादू. हाय. तिकडे बघून कर.
आपण कुठे जायचं अथर्व? कुठे जायचं आपण सांग रे.
तो तू कुठे जायचं? तू असं हातात कर बू.
अगं बाई, <laughs> बघ डान्स. हा छान छान, तू कर छान छान छान.
अ, दुपारची वेळ झाली आणि आम्ही सगळेजण चाललोय जेवायला. अ, भाऊजी आम्हाला सगळ्यांना पार्टी देत आहेत. त्यांनी नवीन गाडी घेतली तर त्यानिमित्त आम्हाला ते सगळेजण पा-, पार्टी देत आहेत. तर आम्ही चाललोय, अ, एका छानशा हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आतमध्ये गेल्यानंतर hotel, अ, brahmbhoj नावाचं हे होतं. अ, आणि हे, अ, खूप सुंदर, अ, डेकोरेट केलेलं होतं. त्याचं जे ॲम्बियन्स आहे ते खूप छान होता. मग आम्ही तिथं थोडंसं फोटोशूट केलं, प्रत्येकाने फोटो काढले आणि मग आम्ही, अ, जेवायला बसलो. तर हे पूर्ण थाळी, संपूर्ण थाळी होती. तर या थाळीमध्ये वेगळे वेगळे पदार्थ होते. अ, भाज्या होत्या, याच्यामध्ये, अ, जो दालबाटी चुरमा होता तो सुद्धा होता, दहीवडा होता, अ, ढोकळा होता, अ, चपाती, अ, पुरी आणि भाकरी असंही होतं. आणि, अ, याच्यामध्ये, अ, जी होती स्पेशल गोष्ट ती होती आंब-, अ, आंब्याचा रस. आणि आंब्याचा रस सुद्धा, अ, चांगल्या आंब्यांपासून बनवलेला होता. आणि या थाळीमध्ये, अ, ह-, हलकसं आंबट आणि गोड अशी, अ, कढी होती. अ, ती आंब्याचा रस वापरूनच ही कढी बनवलेली होती. अ, ती सगळ्यामध्ये युनिक लागली मला, त्याची टेस्ट एकदम वेगळी होती आणि ती, अ, या थाळीमध्ये सगळ्यात, अ, वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे ही, अ, छान लागत होती. अ, ह्या बाकीच्या पदार्थांपेक्षा. बासुंदी होती, अ, सगळ्या चटण्या होत्या, भात होता. अ, अशी थाळी अशी, अ, पूर्ण होती. तर मग ही थाळी, अ, घेतली आम्ही सगळ्यांनी आणि वाढायचं काम चालू आहे बघा. अ, दोन तीन प्रकारच्या भाज्या होत्या, पातळ भाज्या दोन होत्या, एक, एक सुकी भाजी होती, अ, त्यानंतर कोशिंबीर होती. हे सगळं, हे सगळे पदार्थ ताटामध्ये वाढले गेले आणि था-, थाळीचा आता आम्ही आस्वाद घेतोय. हे बघा, हे aamras आहे आणि हे आहे दहीवडा आणि जे तुम्हाला म्हटलं आंबट गोड, अ, ती, अ, ही, अ, कढी आहे, वरण आहे, अ, भाजी आहे. भाज्या रोजच्या, अ, बदलत राहतात. एक पनीरची भाजी होती, एक, अ, फुलगोबीची भाजी होती आणि एक, अ, आलू मटरची भाजी होती. अ, त्यानंतर बीटरूटचा हलवा होता, त्यानंतर दोन तीन प्रकारच्या चटण्या होत्या, आचार होता, तिरंगा ढोकळा होता आणि एक जे होते, अ, ते, अ, ब्रेड रोल सारखे त्यांनी रोल बनवलेले होते आणि चुरमा होता, दालबाटी चुरमा.
आणि सगळं ते जेवण जे होतं ते गरम गरम जेवण होतं आणि तिथं अ, जो जो स्टाफ होता तो पण खूप छान होता. अ, प्रत्येक गोष्ट नीट लक्ष देऊन बघत होता, काय पाहिजे हे लक्ष देऊन अ, बघून अ, प्रत्येकाला ते छान ट्रीट चांगलं करत होते. आणि अशा पद्धतीने जे hotel आहे ते असं छान सजवलेलं होतं. अ, जेवणाची मजा आली, अ, खूप छान वाटलं.
ठीक आहे, खावा. जेवण झालेलं आहे आता आणि जेवण जे होतं ते खूप छान होतं. जेवणाची प्रत्येक गोष्टीची प्रत्येक पदार्थाची जी चव होती ती खूप छान लागत होती. आणि ही aamras थाळी होती आज, त्या aamras सुद्धा aamras ची चव सुद्धा खूप छान होती आणि घट्ट असा aamras होता. सगळ्याच गोष्टींची एकूण सगळ्या ज्या भाज्या होत्या त्या खूप मसाला टाकून बनवलेल्या नव्हत्या, साध्या सिंपल भाज्या होत्या, तरीसुद्धा त्याची जी चव होती ती छानच लागत होती. खूप छान बनवलेला सगळा स्वयंपाक होता. त्याच्यामध्ये खूप मसाला वगैरे असं ग्रेव्ही असं टाकलेल्या नव्हत्या, साध्या सिंपल भाज्या ठेवलेल्या होत्या. पण सगळ्याच भाज्या सगळेच पदार्थ एकूणच चांगले लागत होते.
हो गया बंद.
हे बघ दादू.
बाकी ग्राउंड फ्लोअर
अरे जी दाबलं ना
तरी वाटत.
काय काय दिसतंय खाली चालू का?
लिफ्ट मध्ये कसं तरी वाटतंय.
खाली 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 आली.
खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम. श्रवण ने बोला और खुल गई सेम सेम.
हे बघ सिद्धार्थ जाधव.
या हॉटेलमध्ये बरेच सेलिब्रिटी आले होते. बऱ्याच सेलिब्रिटींनी या हॉटेलला भेट दिली होती, इथं जेवण केलं होतं. त्या सर्वांचे फोटो इथंच अ, ज्या वॉल आहे त्या वॉलवरती सगळ्यांचे फोटो लावलेले होते, अ, ते सुद्धा आम्ही बघितले आणि आम्ही सुद्धा इथे थोडंसं फोटो फोटो सेशन केलं, तर ते तुमच्याशी शेअर करतेय. तर बघा इथं कोण कोण आलं होतं. मुक्ता बर्वे आली होती, मानसी नाईक आली होती आणि अ, बरेच असे कलाकार आले होते. अ, सिद्धार्थ जाधव आलेला होता. अ, बरेच कलाकारांनी इथं भेट दिलेली होती, जेवण केलेलं होतं. मग ते आम्ही बघत होतो आणि मग तिथून आम्ही फोटो वगैरे काढले आणि मग पुढे आलो. अ, पुढे आल्यानंतर एक नॅचरल आईस्क्रीम नावाचं एक अ, अ, दुकान आहे. तर मग तिथं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम बघितले आणि आपल्याला आवडता फ्लेवर ट्राय करायचा ठरवलं. तर मी जो फ्लेवर घेतलेला होता आईस्क्रीमचा तो होता फणसचा फ्लेवर.
कसं आहे?
आणि कुणी बटरस्कॉच, कुणी mango असे प्रकारचे फ्लेवर घेतले, पण इथला जो फणस फ्लेवर होता तो मला फार आवडला.
नाही खायची आईस्क्रीम? कसं तोंड होते मडके माठ माठ
तर अशा पद्धतीने आजचा दिवस हा इथे एन्जॉय केला. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तर कन्फ्यूज झालं ते.
तिचं आवडलं.
आवडलं.
हो, दिले दिले त्यांनी ओढून घेतलं.